मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट प्रमाणे मागील तीन वर्षांपासून महाड रायगड रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या चालू आहे. याच कामात लाडवलीजवळील मांडले नदीवरील पुलाचं काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे रायगडकडे जाणाऱ्या नागरिकांना पावसाळ्यात अतिवृष्टी झाल्यास या भागातील गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील दोन वर्षांपासून अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत हे काम चालू आहे. मात्र चालू वर्षी पावसाळा तोंडावरती आला असताना या पुलाच्या कामाच्या पूर्णत्वाकडे ठेकेदाराने दुर्लक्ष केल्याने या पुलाचं काम अर्धवट अवस्थेत राहिलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी सुस्तावले असून ठेकेदार मस्तावल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागल्याने स्थानिक ग्रामस्थ काय बोलत आहेत ते आपण पाहूया.
दोन महिने तकूब काम राहिलं. ते त्यांना विचारलं, ते म्हणतात की कामगार गेले होळीला, ते वापस काय आले नाही, त्याच्यामुळं काम रखडलं. पण ते कामगार नाही, पण तुम्ही दुसरे कामगार येऊन तात्काळ करा, कारण आमचा पुराचा गाव आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाणं येणं अवघड आहे, खूप अवघड आहे.
अधिकारी वर्ग काय म्हणतं?
अधिकारी वर्ग येतात, बघतात, जातात. पत्रकार सुद्धा मागे आले होते, बघत गेले, वापस काय यांची हालचाल होत नाही. एक दिवस काम, काम फास्ट केलं नव्हतं, हे ठेवून घेतले कॉलम, नंतर मग पाऊस पडला, त्यांनी भराव टाकलं, भरावमधून काय जात नाही. आता याच्यात पाण्यामध्ये जेव्हा ते भराव करतील त्याच्यामुळे होते. आता मुंबईमध्ये समुद्रामध्ये ब्रिज बांधला जातो, मग इथं त्यांनी तात्काळ करायला पाहिजे. ह्या आठ दहा दिवसात जर केलं तर ठीक आहे, नाही केलं तर आमचे जास्त करून आम्हाला चार गावाला त्रास आहे याचा. कारण वरून रायगडवरून येणारे लोक तेटघर, अतुली मार्ग, मोपरे मार्ग जातील, तर आमच्या लोकांना खूप त्रास आहे.